भंडारा जिल्ह्यात विविध ठिकाणी अवैध दारू आणि जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी धडक कारवाई केली असता 14 आरोपींच्या ताब्यातून 76,848 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोज शुक्रवारला सकाळी 11 ते रात्री 9:30 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता 14 आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत 76,848 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील भंडारा, लाखनी, जवाहरनगर, मोहाडी, कारधा, करडी, गोबरवाही, सिहोरा, पवनी, तुमसर, आंधळगाव आणि अड्याळ या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तर सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि त्यांच्या अधीनस्थ पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.